एक जण म्हणते डाएट करा, डाएटमध्ये सेवन्टी पर्सेंट तुमचं वजन कमी होतं. परत एक जण म्हणते एक्सरसाइज करा, डाएटवर तुमचं डिपेंड आहे म्हणते. आणि एक जण म्हणते एक्सरसाइजच्या शिवाय काय होत नाही. एक जण म्हणते ब्रह्ममुहूर्तावर उठून योगा करा, तुमचं सगळं नीट होईल. एक जण म्हणते हे आसन करा, ते आसन करा, असं करा, तसं करा, ते नीट. एक जण म्हणते ब्रिस्क वॉकिंग करा, एक जण म्हणते रनिंग करा. ब्रिस्क वॉकिंग केलं तर तो दोन तीन महिन्यात चार किलो उतरतं एक जण म्हणते. आणि रनिंग केल्यावर एक जण म्हणते रनिंग करण्यात काय फायदा नाही एक जण म्हणते. करावं तरी काय, खावं तरी काय? एक जण म्हणते इंटरमिडिएट फास्टिंग करा, एक जण म्हणते फास्टिंग केलं ना हार्ट अटॅक येतो. करावं काय सांगा आता, उपाय सांगा, चांगला उपाय कोणतरी सजेस्ट करून सांगा.
काय नाही, तू एकालाच फॉलो कर, दहा लोकांना फॉलो नको करू.
कोणाला फॉलो करावं? रील्स काढलं तेव्हा एक वजन कमी, आज seventy five hard challenge, hundred and nine day weight challenge, सगळे चॅलेंज चॅलेंज देऊन कोणाला चॅलेंज देवलेलं तेच कळणार गेलं मला. त्याने स्वतःला देवलं का मला देवलेलं <laughs> मग काय पण करा.